पांढरकवडा येथील आठवडी बाजारात सुरू असलेल्या मटका जुगाराचे स्टिंग ऑपरेशन किशोर तिवारी यांनी केले. त्यावेळी किशोर तिवारी यांनी स्थानिक आमदार राजाभाऊ तोडसाम यांच्यावरती आरोप केला होता. केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी पांढरकवडा येथे आढावा बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये सांगितले की या मतदारसंघामध्ये कुठल्याही प्रकारचे अवैध मटका जुगार चालू देणार नाही अशी सूचना पोलीस अधिकाऱ्यांना दिली. परंतु त्याच दिवशी रात्री या मतदारसंघाचे त्याच पक्षाचे आमदार राजू तोडसाम यांनी अवैध मटका व जुगार चालकांची बैठक घेऊन त्यांना मटका जुगार चालवण्याचे आदेश दिले. त्यामुळे स्थानिक मटका जुगाराला आमदाराचा आशीर्वाद आहे असा किशोर तिवारी यांनी आरोप केला होता. त्या अनुषंगानं स्थानिक आमदार राजू तोडसाम यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितलंय की माझ्यावर केलेले आरोप हे खोटे असून हा एका आदिवासी प्रतिनिधीचा अपमान आहे. त्यामुळे आदिवासी जनतेच्या भावना दुखावल्यात. तसंच त्यांनी माझ्यावर आरोप केले आहेत त्याचा पुरावा सर्व जनतेसमोर सादर करावा, अन्यथा सर्व आदिवासी जनतेची माफी मागावी, तसंच त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
खऱ्या अर्थाने आदरणीय किशोरभाऊ तिवारी हे या भागाच्या अनेक वर्षापासून राजकीय नेते म्हणून सुपरिचित आहे. अशा जबाबदार आणि राज्य शासनाच्या राज्यमंत्री दर्जाच्या पदावर असताना एखाद्या लोकप्रतिनिधीवर आणि खास करून स्थानिक आमदारांचा त्या ठिकाणी उल्लेख केला, असा उल्लेख करून त्या राजकीय लोकप्रतिनिधीचा अवमान करणे हे खऱ्या अर्थाने चुकीची बाब आहे. एवढंच नव्हे तर या भागामध्ये ज्या विषयाने त्यांनी या ठिकाणी हात घातला की या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वरली मटक्यामुळे होतात, तर वरली मटका हा त्यांच्या घराच्या अवतीभोवती ते जन्माला आले तेव्हापासून तर आजपर्यंत होता, त्यावेळेस त्यांना ते दिसलं नाही का? त्या दिवशी त्यांनी सांगितलं की माननीय केंद्रीय मंत्री हंसराजभाई अहिर यांच्या आढावा बैठकीच्या दिवशी मी त्या दिवशी त्या बैठकीत उपस्थित होतो. बैठकीपासून तर भैया आदरणीय हंसराज भैया नागपूरला जातपर्यंत मी सोबतच होतो. मग त्यांचं असं म्हणणं आहे की त्याच दिवशी बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये आदेश केले केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांनी आणि त्याच दिवशी स्थानिक आमदारांनी बैठक घेतली. तर मला किशोर तिवारी यांना प्रश्न आहे, जर त्याच दिवशी जर बैठक घेतली असेल असं जर त्यांना वाटत असेल त्यांनी त्याचा पुरावा सादर करावा, नसेल तर संपूर्ण जनतेसमोर त्यांनी माफी मागावी.